नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युटी वाढली. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर पोहोचला आहे. महागाई भत्त्यात झालेल्या या वाढीमुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या वेळी मिळणारी ग्रॅच्युटी पंचवीस लाख रुपयाची झाली आहे, जी पूर्वी वीस लाख रुपयाची होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या वेळी मिळणाऱ्या या पंचवीस लाखावर कोणताही टॅक्स लागत नाही. ही रक्कम पूर्णतः टॅक्स फ्री आहे. मात्र खाजगी क्षेत्रात कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स फ्री ग्रॅच्युटीची मर्यादा केवळ वीस लाख रुपये आहे. पर्सनल पब्लिक ग्रीव्हन्स आणि पेन्शन मंत्रालयाच्या अधीन असलेल्या Department of Pension and Pensioners वेलफेअरने कार्यालयीन ज्ञापन जारी करून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर पोहोचल्यानंतर सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार ग्रॅच्युटीची जास्तीत जास्त मर्यादा वाढविण्यात आली आहे. या आदेशात नमूद करण्यात आले आहे की सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयाच्या आधारावरच सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन दोन हजार एकवीस अंतर्गत रिटायरमेंट ग्रॅच्युटी आणि मृत्यूनंतर मिळणाऱ्या ग्रॅच्युटीच्या जास्तीत जास्त मर्यादेत पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे. ही मर्यादा वीस लाख रुपयाहून पंचवीस लाख रुपये करण्यात आली असून ती एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू झाली आहे. तर ग्रॅच्युटी म्हणजे काय? ग्रॅच्युटी म्हणजे ती रक्कम जी कर्मचाऱ्यांना त्याने आपल्या एम्प्लॉईजला दिलेल्या सेवेच्या बदल्यात सन्मान म्हणून दिली जाते. ही रक्कम एम्प्लॉईजला रिटायरमेंटच्या वेळी किंवा किमान पाच वर्षानंतर सेवेनंतर कंपनी सोडल्यास दिली जाते. ग्रॅच्युटी ही कर्मचाऱ्यांच्या ग्रॉस सॅलरीचा एक भाग असतो, पण ती नियमितपणे दिली जात नाही. ती कर्मचाऱ्यांना कंपनी सोडत असताना एकत्रित स्वरूपात दिली जाते. ग्रॅच्युटी कशी कॅल्क्युलेट केली जाते? ग्रॅच्युटी ही कर्मचाऱ्याला दरमहा मिळणाऱ्या सॅलरीच्या आधारावर कॅल्क्युलेट केली जाते. ग्रॅच्युटी मिळण्यासाठी कर्मचारी किमान पाच वर्षे सतत सेवा दिली असावी. मात्र कर्मचारी मृत झाला किंवा अपंगत्व आल्यास नियम लागू होत नाही. पाच वर्षाच्या कालावधीसाठी एक वर्ष दोनशे चाळीस दिवस कामकाजाचे दिवस मानले जातात. कर्मचारी रिटायर झाल्यास, सेवामुक्तीसाठी अपात्र असल्यास, सलग पाच वर्ष एका कंपनीत सेवा दिल्यानंतर राजीनामा दिल्यास, मृत्यू झाल्यास किंवा आजारपण किंवा अपंगत्व आल्यास ग्रॅच्युटी दिली जाते. ग्रॅच्युटी कॅल्क्युलेशनच्या नियमामध्ये बदलाची मागणी. अलीकडेच ट्रेड युनियनच्या प्रतिनिधींनी अर्थमंत्री निर्मला सीतारामनसोबत प्री बजेट मीटिंगमध्ये ग्रॅच्युटी कॅल्क्युलेशनच्या नियमांमध्ये बदल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी ग्रॅच्युटी पेमेंट कॅल्क्युलेशनसाठी सध्याच्या पंधरा दिवसाच्या वेतनाऐवजी एक महिन्याच्या वेतनाचा आधार घेण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे रिटायरमेंटच्या वेळी कर्मचाऱ्यांना अधिक ग्रॅच्युटी मिळेल. धन्यवाद.